एका इंडिका कारने जातेगाव फाटा येथे निष्काळजीपणे चालवून दुचाकीस्वारास जोराची धडक दिल्याप्रकरणी तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये कार चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दोन वाजून एकवीस मिनिटांनी दुपारी तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या जातेगाव फाटा या ठिकाणी साई ढाबासमोर फिर्यादीस अज्ञात इंडिका गाडीच्या चालकाने त्याच्या ताब्यातील इंडिका गाडी भरधाव वेगात हायगईने व निष्काळजीपणे चालवून जातेगाव फाटा येथे साई ढाबासमोर फिर्यादी बसून चाललेल्या मोटरसायकलला पाठीमागून जोराची धडक दिली आणि फिर्यादीस गंभीररित्या जखमी केले. म्हणून या प्रकरणी सुदामती कैलास खिंडकर, वय चाळीस वर्ष, व्यवसाय घरकाम व शेती, राहणार शिंगारवाडी, टाकरवन फाटा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीनुसार अज्ञात इंडिका गाडीचा चालक याच्या विरोधामध्ये तलवाडा पोलीस ठाण्यात कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब, बी एन एस दोन हजार तेवीसप्रमाणे तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस नाईक कोरडे हे करत आहेत.